विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत मुख्यमंत्री झाल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदनही त्यांनी केलं. यावेळी आमदार आदित्य ठाकरे, अनिल परब आणि वरुण सरदेसाई हेही उद्धव ठाकरेंसोबत उपस्थित होते. नागपूरमध्ये झालेल्या मंत्रिमंडळ शपथविधीमध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे जालना शहरातील ओबीसी समाजानं अजित पवार यांच्या पुतळ्याला जोडे मारून निषेध व्यक्त केलाय. भाजपकडून राम शिंदेंना मोठी जबाबदारी, विधान परिषद सभापतीसाठी नावावर शिक्कामोर्तब, लवकरच अर्ज भरणार. टिटवाळा परिसरातील नागरिकांचा पाण्यासाठी अप्रभाग कार्यालयावर हंडा मोर्चा, बैलगाडीवरून हंडा कळशी घेऊन नागरिक मोर्चात सहभागी झाले. वाल्मिक कराड कोणाचा माणूस आहे? शिंदे नावाच्या अधिकाऱ्यासोबत कोण बोललं? खंडणी कोणाच्या नावाने मागितली? असा सवाल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विचारलाय. तुम्हाला वाटेल तेव्हा मला वरती पाठवणार, वाटेल तेव्हा खाली आणणार, मी तुमच्या हातातलं खेळणं आहे का? छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. आंबेडकरी चळवळीचे खच्चीकरण करण्याचं काम राज्य सरकार करत असल्याचा आरोप आमदार नितीन राऊत यांनी सरकारवर लगावलाय. पगारात वाढ व्हावी या मागणीसाठी आणि दंड आकारण्याच्या विरोधात आज सकाळपासून ठाणे परिवहन सेवेच्या सुमारे सातशे चालक वाहकांनी बेमुदत संप पुकारलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. भाजपमध्ये राष्ट्र पहिले, नंतर पक्ष आणि सगळ्यात शेवटी आपण स्वतः अशी विचारधारा आहे. मंत्रीपद न मिळाल्यामुळे भाजपमध्ये कोणीही नाराज नाही, आमदार राम कदम यांची प्रतिक्रिया. आमदार रोहित पवार यांनी मृतक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची आज सांत्वनपर भेट घेतली. या दरम्यान रोहित पवार यांनी त्यांच्या कुटुंबाशी संवादही साधला. कल्याणमध्ये परभणीतील घटनेचा निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. कल्याण शीळ मार्गावर टाटा पॉवर जवळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे काही वेळ वाहतूक कोंडी झाली. कुर्ल्यातील अब्दुल्ला मेन्शन येथील इलेक्ट्रिक मीटर बॉक्समध्ये आग लागल्याची घटना घडली आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिपदातून डावलल्यानं वाहेगाव साळ येथील भुजबळ यांच्या समर्थकांनी मुंडन करून सरकारचा निषेध केला. पैशांचा पाऊस पाडून देण्याच्या बहाण्यानं दीड लाखांची लूट करणाऱ्या आरोपींच्या स्थानीय गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं मुसक्या आवळल्या. सोलापुरात अज्ञात इसमांकडून एस टी बसवर दगडफेक. दगडफेकीनंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अज्ञातांवर गुन्हा दाखल केला. विविध आंबेडकरी संघटनांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना वाहिली श्रद्धांजली. सोमनाथच्या कुटुंबियांना एक कोटी रुपयांची मदत.
अहमदनगरमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसचा भीषण अपघात. सुदैवानं या अपघातामध्ये काही विद्यार्थी जखमी झाले. चारित्र्याच्या संशयावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये पतीनं आपल्या पत्नीची हत्या केली आहे. पोलिसांनी आरोपी पतीविरोधात सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सारंगखेड्याचा घोडे बाजार तेजीत. उत्तर प्रदेशातून आलेली रुची ठरतीये लक्षवेधी. लाखो रुपये किमतीचे घोडे विक्रीसाठी दाखल. धुळ्यामधील बिजासन मंदिरातून तीन चांदीचे मुकुट चोरीला गेलेत. चार चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. चोरांचा शोध पोलीस घेत आहेत. पक्ष्यांची सुटका करण्यात अग्निशमनची सेंचुरी. एकशे पंचवीस पक्ष्यांची नायलॉन मांजातून सुटका केली. कोल्हापुरातील गुडाळ येथील तळे व मानकाड अशा नावानं ओळखल्या जाणाऱ्या या शेतात वीज वाहिन्यांच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यामध्ये अंदाजे तीस एकरांचं नुकसान झालंय. वाढलेल्या थंडीमुळे फळभाज्यांची आवक घटली आहे, मात्र बाजारभाव स्थिर आहे. त्यामुळे भाव सर्वसामान्य ग्राहकांच्या आवाक्यात आलाय. रोहिणखेड शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी जखमी झाला असून परिसरात भीतीचं वातावरण आहे. वन विभागाच्या तात्काळ कारवाईची मागणी शेतकऱ्यांकडून केली गेली. कोल्हापुरात गोवा बनावटीची पाच लाखांची दारू जप्त करण्यात आली आहे. यामध्ये सावंतवाडीच्या एका व्यक्तीला अटक केली आहे, तर हौदा टेम्पो जप्त. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनादरम्यान महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानभवनासमोर जोरदार निदर्शने केली. ईव्हीएम विरोधातील आमचा न्यायालयीन लढा सुरूच राहणार असल्याचा इशारा आमदार सतेज पाटील यांनी दिलाय. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी याच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी छत्रपती संभाजीनगरमध्ये पुकारलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळालाय. काही भागांमध्ये उत्स्फूर्त बंद तर काही ठिकाणी व्यवहार सुरूच होते. बीडमधील अंबाजोगाईजवळ बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आलाय. अल्पवयीन मुले कामाला, सहा संशयित आरोपींना अटक तर दोन जण फरार. लातूरमध्ये व्यापारी अपहरण प्रकरणाचा छडा लागलाय. पाच तरुणांना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलंय, तर खंडणीपोटी घेतलेला रोख रक्कम आणि सोन्याचे बिस्किट जप्त करण्यात आलेत. कॅन्सरसारख्या आजारांना कारणीभूत असलेल्या चहाच्या कागदी वापरांवर बुलढाणा जिल्ह्यात बंदी घालण्यात आली आहे. बंदी घालण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व विभाग प्रमुखांना दिलेत. नवी मुंबईतील तुर्भे येथे विविध मागण्यांसाठी ठाकरे गटाचे लक्षणीय उपोषण. अपुरा पाणीपुरवठा, धूळ, रस्त्याची झालेली दुरावस्था या समस्यांवर उपाययोजना करण्याची मागणी. चांदवडला लाल कांद्याच्या भावात घसरण, शेतकरी भाव घसरल्यानं हवालदिल. कोळशेवाडी पोलिसांनी कल्याण पूर्वेतून घुसखोर बांगलादेशी दाम्पत्याला अटक केली आहे. या दाम्पत्यानं सात ते आठ वर्षांपूर्वी भारतात घुसखोरी करत बेकायदेशीररित्या वास्तव केलं होतं. नांदेडच्या बारड येथे तरुण शेतकऱ्याचा स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग, त्यांच्या स्ट्रॉबेरीला मोठी मागणी आहे. नवी मुंबईतील दारावे गावातील ग्रामस्थांनी रायगड भवन खाली सिडको विरोधात निषेध आंदोलन केलं. सिडकोने याकडे लक्ष देण्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे. पुण्यात सीएनजी भरताना धक्कादायक घटना घडली आहे. गॅसचं नोझल उघडल्यानं कर्मचाऱ्याला आपला डोळा गमवावा लागलाय.